जीव शिव खुंटे गे, प्रपंचाचे नेटे गे, लावून पाची बोटे गे, तू ये र बा विठ्ठला, तू ये र बा विठ्ठला, तू ये र बा विठ्ठला.
वा, आपली संस्कृतीचं दर्शन पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
सासू आणि सासरा दीर तो तिसरा, ओव्या गाऊ भ्रातारा, तू ये र बा विठ्ठला, तू ये र बा विठ्ठला. बारा सोळा गडणी अवघ्या कामिनी, ओव्या गाऊ बैसोनी, तू ये र बा विठ्ठला, तू ये र बा विठ्ठला, तू ये र बा विठ्ठला. कोंबड्यानं बांग दिली मलक बाई जाग आली, कोंबड्यानं बांग दिली मलक बाई जाग आली, सुपात जोंधळ घोळीते बाई, सुपात जोंधळ घोळीते, सुपात जोंधळ घोळीते बाई, सुपात जोंधळ घोळीते. घेऊन गोटा मारून खुंटा, घेऊन गोटा मारून खुंटा, जात्यावर दळण दळीते बाई, जात्यावर दळण दळीते, जात्यावर दळण दळीते बाई, जात्यावर दळण दळीते.
टाळ्या होऊन जाऊ द्या वासुदेवासाठी, टाळ्या. हल्ली वासुदेव आपल्या घरासमोर येताना दिसत नाही.
उजळून आलं आभाळ
या वासुदेवाचं दर्शन आपल्याला या रातोळी नगरीमध्ये होत आहे. आपलं महत्भाग्य आपल्याला वासुदेवाचं दर्शन रातोळीत होत आहे.
उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी.
कृपया टाळ्याचा आवाज आला पाहिजे, टाळ्या वाजवा, टाळ्या.
सुरव्या संग ईर्षा धरतोय अंधार गा अंधार, हा उजेड केला घेतो म्हणून बेजार गा बेजार. पापाच्या मोर पुण्याई पडती या भारी, अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
कोंबडा बोलतो ग, कोंबडा बोलतो ग, उगवतीच्या.
सर्व स्पर्धकांना सूचना आहे आणि टीमला सूचना आहे, आपल्यासाठी नाश्त्याची व्यवस्था नराशा विद्यालयाच्या ग्राउंडमध्ये करण्यात आलेली आहे. कृपया आपण नाश्ता करून घ्यावा. सर्व स्पर्धकांनी त्यांच्या टीमला विनंती आहे, आपण नाश्त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, नाश्ता करा.
नारायणाचं रूप घेऊन धरतीला गा धरतीला, इरसरीन चांद संपवी रातीला गा रातीला. ही जिद्द कल्याणा पायी असावी सारी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
पाय उचला ग सयानो जाऊ पाण्याला, बायानो पाय उचला ग सयानो जाऊ पाण्याला, बायानो. कृष्ण वाजवी पाव ग बावरल्या नारी, कृष्ण वाजवी पाव ग बावरल्या नारी.
तुमच्या आधी पाखर उठली घरट्यात गा घरट्यात, गाय वासरू बैल जागवी गोठ्यात गा गोठ्यात.
टाळ्या वाजवा, टाळ्या, टाळ्या वाजवा.
कृष्णाचं रूप हे आलं चालून दारी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. दान पाऊल दान पाऊल वासुदेवाला दान पाऊल, दान पाऊल दान पाऊल वासुदेवाला दान पाऊल.